राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असेलच हो. तुमचा Ravi Varande घेऊन आलाय अजून एक व्हिडिओ, नवीन व्हिडिओ, चांगला व्हिडिओ. तर मंडळी, मला एक भावाने कमेंट केली होती की मला यार सिक्युरिटी गार्डमध्ये दुबईला यायचं आहे कामाला, दुबईला यायचं आहे कामाला, दुबईला यायचं आहे कामाला. हे झालं आहे काय भावानं, पहिल्यापासून ना, ज्यावेळेस म्हणजे आपल्याला कळतं पण आलं तेव्हापासून दुबईबद्दल खूप ऐकलं होतं. तर दुबईबद्दल ऐकलं होतं, तसंच दुबईचा जो वर्ड आहे ना तो ऐकण्यात कसं यायचा, दुबई, दुबई, काय दुबई. त्यामुळे ते भरपूर व्हिडिओमध्ये माझ्याकडून ते दुबईच असं उच्चारलं गेलं. तर मला नंतर ते रिअलाईज झालं की यार हे मी जर मराठीमध्ये याला दुबई लिहितोय तर मी इंग्लिशमध्ये याला दुबई का बोलतोय, म्हणजे मी चुकतोय आणि मी चुकतच होतो. म्हणून म्हटलं कुठेतरी करेक्शन करूया हळूहळू. आता तुम्हाला ऑब्झर्व केलं असेल तुम्ही काय व्हिडिओमध्ये आपण दुबई हा उच्चार करण्याचा प्रयत्न करतोय. होईल प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न करत करत शेवटी मला वाटते ते येईलच दुबई फायनली. ओके, तर मुद्द्याकडे येऊया. मुद्दा असा होता की सिक्युरिटी गार्ड जर जॉबमध्ये येत असाल तुम्ही तर तुम्हाला काय काय प्रिपरेशन केलं पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही तयार केले पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी तुमचा भाऊ सांगणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, let see. तर मंडळी, सर्वात आधी तुमच्याकडे सिक्युरिटी गार्डमधला एक्सपिरियन्स आहे का हा मॅटर करतो जर तुम्ही दुबईमध्ये कामाला येत असाल तर. कारण ह्या गोष्टींची मी माहिती काढली आणि ह्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करतोय आणि एकदम डिटेल्समध्ये शेअर करेल. सिक्युरिटी गार्डला पगार किती असतोय, सिक्युरिटी गार्ड महिना किती सेव्ह करतो, सिक्युरिटी गार्डमध्ये जर जॉब पाहिजे तर तुम्हाला कोणता कोर्स केला पाहिजे आणि त्या कोर्सची फी किती, किंवा तुम्हाला दुबईमध्ये जर आता तुम्ही आला तर तुम्हाला काम मिळेल का, या सगळ्या गोष्टीची माहिती मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मुद्दा भेटलाय सिक्युरिटी गार्डचा, तर मला वाटलं तुमच्यासोबत काय किस्सा शेअर करावा. काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, वर्षापूर्वीची म्हणण्यापेक्षा 2, 2.5, 2.5, 4 कोरोनाच्या आधीची गोष्ट आहे. कारण कोरोनाच्या आधी मी सिक्युरिटी गार्डमध्येच कामाला होतो इंडियामध्ये. त्या कंपनीचं नाव होतं स्टेल्थ मॅनेजमेंट कंपनी काहीतरी होतं, सिक्युरिटी सर्व्हिस. तर स्टेल्थ मॅनेजमेंटमध्ये कोण असेल त्यांनी कमेंट करा. <laughs> तर त्या कंपनीमध्ये मी सुरुवातीला ज्यावेळेस मी आर्मीची तयारी करत होतो, मला पार्ट टाईम जॉब पाहिजे होता, म्हणून मी as a security guard म्हणून लागलो होतो. तिथे मला काहीतरी पगार 20,000 यायचा, महिना 20,000, ते पण आपण नाही का ओव्हरटाईम वगैरे करून हे करत हे सगळं करून मला तिथे येत होता. तर हा मला वाटलं की सांगावं की मी सुद्धा सिक्युरिटी गार्डमध्ये काम केलं होतं इंडियामध्ये, तर आता आलो दुबईमध्ये. तर दुबईमध्ये नक्की काय सीन आहे, जर दुबईमध्ये तुम्हाला सिक्युरिटीमध्ये जर यायचं असेल ना तर तुम्हाला काय करावं लागतं हे बघा. आता दोन मार्ग आहेत तुमच्याकडे. एक मार्ग असा आहे की तुम्ही इंडियामध्येच तुम्ही कन्सल्टन्सी शोधा आणि इंडियामध्ये भरपूर कन्सल्टन्सी ज्या तुम्हाला ॲज अ सिक्युरिटी गार्डसाठी तुम्हाला ते रिक्वायर्ड करतात आणि तुम्हाला ते दुबईमध्ये पाठवतात, अशा भरपूर कन्सल्टन्सी आहेत. तर तुम्ही तिथे जा, तिथे व्हिजिट करा आणि तुमच्याकडे जर इंडियाचा एक्सपिरियन्स असेल, तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स लेटर असेल तर अतिउत्तम.
ते काम येईल तुम्हाला इथे आल्यावरती, ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यू फेस कराल त्यावेळेस. ओके, तर तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही कन्सल्टन्सीमध्ये जा, त्यांना भेटा, त्यांना सगळं सविस्तर सांगा की मला दुबईला जायचं आहे, अशा अशा सिक्युरिटी फील्डमध्ये जायचं आहे, काय असेल प्रोसिजर ती मी करायला तयार आहे, किती खर्च होईल ती करायला तयार आहे. कारण कन्सल्टन्सी म्हणजे एक प्रकारचे ते एजंट लोक असतात, ते तुम्हाला फ्रीमध्ये करून देणार नाही आहेत, त्यामुळे पैसे तुम्हाला मोजावे लागतील. आता ते किती असेल अमाऊंट ती मला माहिती नाही, कारण मी ते कन्सल्टन्सीला मला फेस करणं कधी पडलंच नाही, कारण मी स्वतःच्या दमवरती दुबईमध्ये आलो होतो 2 वर्षापूर्वी आणि आता आपण सक्सेस आहे. आणि दुसरा मार्ग असा आहे की दुसरा मार्ग आता जो मी केला होता, मी स्वतः व्हिजिट विजा घेतला होता आणि व्हिजिट विजा घेऊन मी दुबईमध्ये येऊन काम शोधलं होतं. आता तुम्ही बोलाल की अरे काही व्हिडिओपूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की हा मार्ग वापरू नका, तर हो, मी आज पण तेच सांगतोय की हा मार्ग सध्या वापरणं कुठेतरी चुकीचं आहे. का तर सध्या जे नवीन नवीन रूल्स चालू झालेत ना, त्यामुळे कुठेतरी धोक्यात येऊ शकता तुम्ही, कारण ते विजाच्या नवीन नवीन प्रोसेस चालू झालेत, नवीन नियम लागू झालेत. त्यामुळे मी तुम्हाला हा मार्ग सांगणार नाही की तुम्ही व्हिजिट विजा घ्या आणि दुबईमध्ये येऊन काम शोधा, परंतु मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही कन्सल्टन्सीद्वारे जर आलात तर ते बरं पडेल. आणि इन केस समजा तुम्ही कन्सल्टन्सी जरी द्वारे आला तरी तुम्हाला दुबईमध्ये सॅलरी किती असेल किंवा तुम्हाला किती खर्च येईल, काय खर्च येईल, किती सेव्ह होईल हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे कन्सल्टन्सीवाले असतील ते तुम्हाला फ्रॉड करू शकणार नाहीत, कारण तुमच्याकडे अगोदरच माहिती असणार आहे. तर सर्वात आधी आपण येऊया की जर तुम्ही सिक्युरिटी गार्डमध्ये दुबईमध्ये येत असाल तर तुम्हाला त्या जॉबसाठी नक्की काय करावं लागतं. म्हणजे आपल्या इंडियामध्ये कसं, इंडियामध्ये काही ठिकाणी काय करतात की ट्रेनिंग घेतली जाते एक आठवड्याची, त्याच्यामध्ये सगळं शिकवलं जातं, फायरबद्दलचं शिकवलं जातं किंवा जे काही सेफ्टीबद्दल जे काय असतील ना, सिक्युरिटी पर्पज जे काय असतील त्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. म्हणजे आपल्या इकडे फक्त ती ट्रेनिंग घेतली जाते एक आठवड्याची. परंतु दुबईमध्ये तसं नाही. दुबईमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट अथोराइज कोर्स असतोय, sira तो करावा लागतो. आणि तो करण्यासाठी दुबईमध्ये दोन आहेत, एक अल्कुजमध्ये आणि एक दुसरे कोणते जर आहे. आता मी त्यावेळेस आलो होतो ना नवीन नवीन, त्यावेळेस मी अल्कुजमध्ये केलं होतं. ओके, तर तो सिराचा कोर्स हा तुम्हाला करावा लागतो. आता त्या कोर्सची फी किती आहे ना ते मी तुम्हाला सांगतो. ती जी फी असते ना, मी चेक केलं आहे, तिची जी फी आहे ती 1750 दिरमच्या आसपास आहे. 1750 दिरम तुम्ही पकडून चला. 1750 म्हणजे आपल्या इंडियन करन्सीमध्ये जर कन्वर्ट केलं तर त्याचे होतात बघा कुठे कमी 40,000 रुपये. म्हणजे विचार करा की तुम्हाला जर हे सगळं कॅल्क्युलेशन आधीच डोक्यामध्ये करून या, जर तुम्ही दुबईमध्ये स्वतः व्हिजिट विजा घेऊन येताय किंवा एजंटद्वारे जर येत आहे तर एजंट तुम्हाला एक अमाऊंट सांगितलं की बाबा हा तुला sira करायचा आहे तर यासाठी एवढा खर्च येईल, तर हा खर्च तुम्हाला अगोदरच माहिती असेल की 1750 दिरम जास्तीत जास्त 1732 आहे, परंतु मी तुम्हाला राऊंड फिगर केला आहे की 1750 दिरम हा लागतो त्या कोर्ससाठी. मग त्या कोर्समध्ये काय होतं, त्या कोर्समध्ये तुम्हाला एक आठवड्याची ट्रेनिंग असते, त्याच्यामध्ये तुम्हाला फायरबद्दलसुद्धा एक लेक्चर दिलं जातं, फिजिकलीसुद्धा केलं जातं ते आपण ते एक्सटिंग्विशर वगैरे ते सगळ्या गोष्टी वापरून. प्लस तुम्हाला क्लासेस घेतले जातात, त्या क्लासेसमध्ये तुम्हाला एक्झाममध्ये काय हे तुम्हाला सांगितलं जातं किंवा त्याची प्रिपरेशन घेतलं जातं त्या क्लासेसमध्ये. तसेच ते एक आठवड्याचा क्लास असतो, तो एक आठवड्याचा क्लास झाला की तुमची फिजिकल होते. फिजिकलमध्ये रनिंग असेल, फिजिकलमध्ये जंप, लाँग जंप असेल फिजिकलमध्ये, प्लस तुमचं एक वेट असतोय तो तुम्हाला ढकलणं असेल, म्हणजे जेणेकरून तुमचा स्टॅमिना चेक केला जातो की तुम्ही ह्या पदासाठी चांगले आहात का, म्हणजे सिक्युरिटी गार्डसाठी, तर ते केलं जातं. त्याच्यानंतर तुमची रिटर्न टेस्ट घेतली जाते. रिटर्न म्हणजे ते कॅम्प्युटर बेस होते. तर हे सगळं झालं, आठवड्याची ट्रेनिंग झाली तुमचं, तुम्ही फिजिकल दिली, तुम्ही कॅम्प्युटर बेस एक्झाम पण दिली, हे सगळं झालं. हे तुम्ही जर क्लिअर झालं ना की तुम्हाला एक आठवड्यानंतर रिझल्ट येतो. एक आठवड्यानंतर रिझल्ट येतो. रिझल्ट तुम्ही ज्यावेळेस आणायला जाईल त्यावेळेस तुम्हाला सर्टिफिकेट भेटतात बाकीचे, आणि जे मेन सर्टिफिकेट असते ते असे काहीतरी टोटल 5 सर्टिफिकेट असतात. ते 5 सर्टिफिकेट आपल्याला भेटले जातात, जेणेकरून आपण ते सिरा सर्टिफाईड पर्सन आहोत असं त्याच्यामध्ये गृहीत केलं जातं, म्हणजे ते नमूद केलं जातं. ओके, ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला सिक्युरिटीचा जॉब हा इझिली भेटू शकतो दुबईमध्ये. आणि तो कसा भेटेल, काय भेटेल ते सुद्धा सांगतो मी, किंवा त्याची सॅलरी काय असते. तर दुबईमध्ये 2 ॲप जास्तीत जास्त वापरतात, एक linkedin, एक इंडीड. आता तुम्ही कोणत्याही या 2 ॲप्लिकेशनवरती जा, स्वतःची प्रोफाईल क्रिएट करा, त्या प्रोफाईलमध्ये तुम्ही स्पेशल मेन्शन करा I am SIRA certified person, जेणेकरून ज्या लोकांना कुणाला गरज आहे सिक्युरिटी गार्डची किंवा सिक्युरिटी गार्ड रिलेटेड पदाची, रिसेप्शनिस्टची, ते तुम्हाला लगेच कॉन्टॅक्ट करतील. का तर तुमच्याकडे सिराचं लायसन्स असेल, सिरा सर्टिफाईड तुम्ही आहात. <clears throat> आता काय लोक दुबईमध्ये येतात, त्यांना माहिती नसते या सगळ्या गोष्टींची आणि ते नुसतं जॉब शोधत असतात, तर त्यांना जॉब मिळत नाही. का मिळत नाही? का तर त्यांच्याकडे सिराचं हे लायसन्स नसते, सिरा सर्टिफाईड ते नसतात. परंतु जर तुमच्याकडे सिरा सर्टिफाईड तुम्ही पर्सन असाल तर तुम्हाला जॉब हा इझिली मिळतो दुबईमध्ये. आता मुद्द्याकडे येऊ की खरंच दुबईमध्ये सॅलरी किती असते सिक्युरिटी गार्डला आणि आपल्या इंडियाच्या कम्पॅरिझनमध्ये खरंच ते चांगलं आहे का? तर मंडळी, जे दुबईमध्ये सिक्युरिटी गार्ड आहेत ना त्यांना सॅलरी असते बघा, महिना सॅलरी आहे ना, महिना सॅलरी सिक्युरिटी गार्डला दुबईमध्ये दिली जाते 1800 दिरम ते 2050 ही सॅलरी असते 26 दिवसाची, म्हणजे जर तुम्ही सुट्टी केली नाही तर. आता समजा तुम्हाला वाटतंय की मी जर ओव्हरटाईम करू शकतो, मी जर 4 दिवस अजून भरून मला अजून पैसे कमवायचे आहेत, तर कंपनी तुम्हाला ऑप्शन देते, ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही ओव्हरटाईमसुद्धा करू शकता. परंतु हे सर्व कंपनीमध्ये नसते, काही कंपनी अलाव करतात तर काही कंपनी अलाव करत नाहीत. ओके, तर समजा तुम्ही जर ओव्हरटाईम केला तर तुम्हाला मग त्या 4 दिवसासुद्धा एक्स्ट्रा पैसे दिले जातात, मग तुमची सॅलरी 2200 2300 दिरमपर्यंतसुद्धा जाते.
जर तुम्ही ओव्हरटाईम केला तर. समजा तुम्ही ओव्हरटाईम करताय तर तुमची सॅलरी जी आहे ना, तर तुमची सॅलरी 23 येते. मग ती इंडियन करन्सीमध्ये जर सांगायचं झालं तर ती सॅलरी तुमची 55,000च्या आसपास जाते. 50,000 पकडून चला तुम्ही, जास्तीत जास्त 50 पकडू आपण. 50,000 तुमची इंडियन करन्सीमध्ये होते जर तुम्ही सिक्युरिटी गार्डमध्ये जर येत असाल ना दुबईमध्ये तर. तर ते 50,000मधले खर्च आपण किती करतो, 50,000मधले जास्तीत जास्त ना <clears throat> एक 10,000 रुपये तुम्ही खर्च काढून बाजूला काढला ना तरी चालेल स्वतःचा. म्हणजे 40,000 रुपये तुम्ही कट टू कट इंडियाचे सेव्ह करू शकता जर तुम्ही सिक्युरिटी गार्डमध्ये येत असाल तर. आता इंडियामध्ये याच्या अपोजिट असते, इंडियामध्ये आपल्याला सॅलरी येते 15,000 20,000 रुपये. त्या 20,000मधले आपले खर्च एवढं होतात की आपल्याकडे खर्चच 5,000 म्हणजे सेविंग 5,000ची राहते. परंतु ह्याच्या अपोजिट तुम्ही जर दुबईमध्ये आला ना तर तुमची सेविंग चांगली राहते. म्हणून जर तुम्ही इंडियामध्ये समजा सिक्युरिटी गार्डचं काम करताय तर तुम्हाला दुबईमध्ये यायचे असेल तर बिंदास या तुम्ही. आता मला असंच एकाने विचारलं होतं की मला दुबईमध्ये यायचं आहे सिक्युरिटी गार्डमध्ये, तर मला काय काय प्रोसिजर सांग. तर मी त्याला प्रोसिजर क्लिअर केली. तर त्याला मी ती सिराची जी आहे ना ती अमाऊंटसुद्धा सांगितली की बाबा 1750 दिरम लागतील. तर तुला 40,000 रुपये एवढे पैसे भरायचे. म्हणजे सध्या तुम्ही पैशाकडे नका बघू, हे 40,000 50,000 नथिंग आहे जर तुम्हाला दुबईमध्ये जर काम भेटते तर. कळते का मला काय सांगायचे? जर तुम्ही आता जर स्ट्रगल करून जर काम मिळवलं ना तर 40-50 हजार तुम्ही असे कमवाल, महिन्याला कमवाल 50,000 रुपये. म्हणून तुम्ही ही छोटी मोठी अमाऊंट पाहू नका, तुम्ही इग्नोर करा आणि तुम्ही पाऊल उचला. असंच आहे, म्हणजे जर तुम्हाला जर दुबईमध्ये येऊन जर सिक्युरिटी गार्डमध्ये काम पाहिजे तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. जसं की तुम्हाला सिरा करावं लागेल. आणि डिटेल्समध्ये जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ना तर तुम्ही सर्च करा यूट्यूबवरती, भरपूर व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला सिरामध्ये काय काय म्हणजे करावं लागतं या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या जातात. आता मी डिटेल्समध्ये कधी वेळ भेटला तर नक्की बनवेल सिरावरती स्पेशल. तर मला हेच सांगायचं होतं की सिक्युरिटी गार्डमध्ये जर तुम्ही येत असाल ना तर तुम्हाला बऱ्यापैकी सॅलरी मिळते दुबईमध्ये. तर तुम्ही जर इच्छा असेल तर तुम्ही बिंदास या. कन्सल्टन्सीद्वारे जर आलात तर ते A1 म्हणजे बेस्ट बेस्ट असणार आहे जर तसं आलात तर. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, see you.